प्रभू म्हटलं रांजण पाण्याने भरा. तिथं जो जेवण बनवणारं भोजन कारभारीचं नंतर वर्णन केलंय, बरोबर आहे ना? तो म्हटलं का रे याचा नाही होत आहे, द्राक्ष आणावं लागतील, रांजण पाण्याने भरा म्हणे, काहीही लागला सांगायला. म्हटलंय त्याने लावलंय का डोकं? त्याने फक्त सांगितलं ना पाणी ओत, वरून म्हटलं काटोकट भर, खाली काय ठेवू नका. किती भर? काटोकाटच भर. त्याने काटोकाट भरले, काहीच सांगितलं नाही, कारण त्याची चव गेली होती. त्याने जेवण एवढं भारी केलं का लवकरच संपलंय. मालक म्हटलंस ना असं नको करत जाऊ, कमीत कमी पळा एखादा गरम करून त्याच्यात टाक, म्हणजे जेवण पुरून उरण, नाही तर चिखल खाऊ घाल त्यांना, कशाचा भाताचा करतात ना काही, बरोबर आहे ना? तिथं संपलं, परंतु त्याला जे सांगितलं ते त्याने केलं. तसं आमच्याही जीवनामध्ये आम्हाला प्रभू जे सांगतो ना ते करा. काल एक व्यक्तीचा मला कॉल आला, आमची जेवायची वेळ झाली होती आणि जेवण येण्याच्या अगोदर थोडंसं एक कॉल आला. आणि कॉल आल्यानंतर मुंबईहून तो कॉल होता. तो भाऊ म्हटला, पाळक साहेब मला 3 पाळकाने सांगितले, भविष्यवक्त्याने सांगितले की माझ्या अंधेरीमध्ये खूप मोठी सेवा असणार आहे. म्हटलं असेल ना मग, असं ना अंधेरीमध्ये काय अंधारामध्ये पण राहू शकते सेवा, त्याला काय सेवा कुठेही होऊ शकते, त्याच्यात काय एवढं नाही, बरोबर आहे ना? परंतु म्हटलं माझा गोवा काय गुटखा काय सुटाना. म्हटलं मग तुझी सेवा लय मोठी असेल, खायची आणि थुकायची ही सेवा काय थोडी, जिकडे गेला तिकडं पसारा, जिकडे गेला तिकडं पसारा. नंतर मी त्याला सांगितलं थोड्याशा गोष्टी, परंतु काही लोक ऐकूनच घेत नाहीत. मी एक गोष्ट सांगितली की तो पुढं बोलून तयार, त्याचं पुढं चालूच चराट. मी लगे बोलता बोलता म्हटलं एक काम करा ब्रदर, बाकीचं काही करायची गरज नाही, तुम्हाला फक्त 40 दिवसाचेच उपवास धरा. लय मोठं सांगितलंय का? किती? थोडेच आहे 40 दिवस. लोकांनी 500-500 600-600 उपवास धरलेत. किती? मग 40 त्याच्या बदल्यात किती घेत? किती धर म्हटलं? तो म्हटलं अगोदर मी एका व्यक्तीसाठी प्रार्थना केली आणि देवाने त्याच्या जीवनात चमत्कार केला. म्हटलं देवा पासच करणार तुझ्या जीवनामध्ये. आता मी म्हटलं हे लय थोडं पुढचं, याला आकळण्यात काही मजा नाही, बरोबर ना? त्यासाठी प्रामाणिकपणे मी प्रार्थना केली, कारण ज्यांना आपण समजू शकत नाही प्रभू समजू शकतो, बरोबर आहे ना? परंतु आम्ही नेहमी थोडंसं मागे राहतो. हां, पाळकाला तर सल्ल्यासाठी कॉल तर केलाय, पाळक साहेब सल्ला सांगा, आणि पाळकाला सल्ला द्यायला लागला. आता धड मी वकीलही नाही, बरोबर आहे ना? कसं काय करायचं? अनेकदा देवही असंच बोलतो. नामानाला आलिशाने सल्ला दिला, जा यार्देनीमध्ये जाऊन ये, बुड्या मार. त्याला खडं युद्धाला पाठवायला लागत होतं, कारण तो सेनापती होता ना. काही काही ना लोकांना कठीण करायला आवडतं. कसं? आमच्या प्रभूने कसे उपवास सांगितले माहितीये का? आपल्या जीवाला क्लेश काय देऊ नको बाबा, निघत असलं तर कर, नसला निघत तर दुपारीच आपलं उरकून घे, परंतु तिथपर्यंत मनापर्यंत. बरोबर आहे ना? मोकार केस इकडं तिकडं वीस कटू नको, खा पी, तोंडालाही तेल लाव, हातपाय धुई, नाही तर असा अवतार करून बसशील, लोक म्हणतील हा काय जन्मापासूनच उपाशी आहे का का काय नाही. बरोबर आहे ना? काही काही ना दाखवायला आवडतं ना, मी काय आहे उपाशी. अरे माझे इतके उपवास होतात, मी दाखवितही नाही, शोबाजी करत नाही. रियालिटी सांगतोय मी तुम्हाला, रियालिटी सांगतोय. अनेक उपवास होतात माझे कंटिन्युअसली, परंतु प्रदर्शन आहे का? काही प्रदर्शन नाही, काही प्रदर्शन नाही. प्रॅक्टिकल जीवन जगायचं. तो म्हटलं जा यार्देनेवर, त्यालाही त्रास झाला. तो पुढं कणतो तिथं, तो म्हणतो मला वाटलं तो सेवक बाहेर येईल, माझ्या डोक्यावरून हात फिरवीन, काहीतरी करीन, मला जागेवर बारा करीन, त्रासच नको. पाळक साहेब येता का, मी फार बिछाण्यावर पडलोय. अरे तू तिकडे गेला तरी पाळक येणार आहे, पाळकाविना तुला पुरायला लोक तयार नाहीत. तसं नाही, नियम लावून दिलाय, परंतु तू कधी मध्ये येत जा मंडळीमध्ये, बरोबर आहे ना? कधी मध्ये वेळ काढून सहभागितेमध्ये ब्रदर लोकांना भेट, देवाच्या सेवकांना भेट, एखाद्या चर्चला जा. नाही तर पाळक साहेब येता का, माझे मनके मोडलेत. अरे का डॉक्टर आहे तो, बरोबर आहे ना? आणि जर धार्मिक असलास तर देव आरोग्यही देईल, मनापासून विश्वासाने हाक मारले तर आरोग्य देईल, परंतु अख्ख्या जीवनभर तुला आठवण नाही आली, शेवटच्या समयामध्ये जिथं सगळे मनके मोडले त्यावेळेस म्हणतो पाळक साहेब येता का? पाळकाला तेवढेच काम आहेत का? हा, कधी काळी देवाकडे जात जा ना, आणि देव काय सांगतो ते ऐकायला नको का? नको का ऐकायला? त्याने बुड्या मारल्या आणि त्याचं शरीर कसं झालं माहिती आहे का? लहान लेकरासारखं. बरोबर आहे ना? तो त्याच्यासाठी आशीर्वाद होता, बरोबर आहे का नाही? म्हणून आमच्याही जीवनामध्ये प्रभू जे सांगतो ते करा. हव्वेला सांगितलं ते फळ खाऊ नको, तिला आवड वाटली, तिला दुसरं फळच नाही आठवलं, तिला तेच फळ, ते येता जाता पाहिजे. काय फळ आहे यार, कसे असेल टेस्ट त्याची, काय फळ आहे यार, कशी असेल टेस्ट, खाऊन तर बघ तू. तिने जे नाही करायचं तेच खाल्लं, एवढे फळ होते तिला, बरोबर आहे ना? काही वेळेस काही पोस्ट असतात युट्यूबवर, ही पोस्ट पाहू नका, बरोबर आहे ना? युट्यूब झालं, बाकीच्या याच्यावर माणूस आवर्जून ती पाहणार, नेमकं काय आहे याच्यामध्ये? बरोबर आहे का नाही? आणि ज्या पोस्ट पाहायला सांगितल्यात ना, देवाचं वचन आहे का, अमुक करा, तर मग त्या पाहणारच नाही. त्याच्या डोकं एकदाच बोर्ड लगेच सुरू झालं का संदेश, काय चव नाही, भविष्यवाणी नाही, काही नाही, आरोग्य नाही, काही नाही, काही संपला. अरे संदेश ऐका पूर्ण, बरोबर आहे का नाही? अर्धवट याच्यात काय समजणार आहे? बरोबर आहे ना? म्हणून माणसाला ते करायला आवडतं जे देव म्हणतो नको करू, आणि जे कर म्हणतो ते करीतच नाही, ते करीतच नाही. परंतु या दिवसामध्ये इथं त्यांना सांगितलं जा आणि ते गेलेत, बरोबर आहे ना? मग आम्हाला करायला सांगितले, आम्हाला ज्या गोष्टी करायच्या सांगितल्या त्या आम्ही कराव्या. देवाकडे जे करणं आहे तो त्याच्या वेळेला करेल, बरोबर आहे का नाही? आणि पुढं म्हटले ते जाता जाता बरे झाले. देवाकडे आलेला एकही निराश होऊन गेलेला नाही. जे रडत आले ते कसे गेले? हसत गेले. कारण आमचा प्रभू आनंद देणारा परमेश्वर आहे. म्हणून पुढच्या वचनामध्ये वाचलं तर काय म्हटलंय? येशूने म्हटले, त्याच्या हा
त्यातील एक जण आपण बरे झालो आहो असे पाहून मोठ्याने देवाचा महिमा वर्णित परत आला.
आता बघा, त्यातील एकच जण रिटर्न आला. किती आला? 9 जण. कारण ते बरे झाले. प्रभूने खरं त्यांचे फोटो लावायला लागत होते फरार, बरोबर आहे ना? अशा 9 जणांचे वंशज अनेक मंडळामधून बरे झाले आणि ते गायबही झाले बरं का, बरोबर आहे ना? परंतु येणाऱ्या दिवसात प्रभू त्यांना धुंडून आणि नरकामध्ये टाकीन, कारण ते म्हणणार एवढा चमत्कार तुझ्या जीवनात केला त्यावेळेस तुला किंमत नाही ना, आता जा मग आता, बरोबर आहे का नाही? म्हणून देव ज्यावेळेस चमत्कार करतो तो चमत्कार आमच्या जीवनामध्ये आम्ही आठवावा, नेहमी आठवावा. तो आम्हाला काय देतो? ऊर्जा देतो. तो आम्हाला आस देणारा परमेश्वर आहे. आणि म्हणून या वचनामध्ये म्हटलंय एक जण हा आपण बरे झालो आहोत असे पाहून मोठ्याने देवाचा महिमा वर्णित परत आला. तो हळूच नाही आला. ब्रदर, तेवढी साक्ष सांगता का? पाळक साहेब तुम्ही सांगा ना, खरा शहाणा आहे भाऊ तू. सिस्टर तेवढी साक्ष सांगता का? नाही नाही नाही, मला बोलताच येत नाही. त्या दिवशी सिस्टर तुमचा आवाज तर अख्ख्या गावात ऐकू येत होता. त्या दिवशी भाषण करीत होते मी चौकात. मग इथं काय, बरोबर आहे का नाही? तोंड कुठं गप पडतं? फक्त देवाच्या गौरवाला. या दिवसामध्ये देवाने तुमच्यासाठी काय केलं सांगा लोकांना. हालेलुया. हे कुष्ठरोगी कशामुळे आले? कारण कोणीतरी त्यांना सांगितलं. काय सांगितलं? अरे मी आंधळा होतो, प्रभूने मला आरोग्य दिलं.
मी बहिरा होतो, प्रभूने माझे कान उघडले. मला चालता येत नव्हतं, मी चालायला लागलो. की ते कुष्ठरोगी म्हटले, आम्हालाही त्याने बरं केलं. या विश्वासाने त्यांचा विश्वास निर्माण झाला आणि ते 10 जण येशूकडे आले. तुम्ही जर हे सांगाल ना जीवनात प्रभूने काय केलं, तर तुमच्या साक्षी करवी इतरांचं काय होईल? तारण होईल. आणि ते कोणाकडे येतील? ख्रिस्ताकडे येतील. या दिवसामध्ये गांभीर्य घ्या जीवनामध्ये, आध्यात्मिक जीवनामध्ये खूप महत्वाची गोष्ट आहे. जिथं जाईल तिथं आम्ही ख्रिस्ताची घोषणा करावी. जिथं संधी मिळेल तिथं आम्ही ख्रिस्त गाजवावं, शुभवर्तमान गाजवावं. इथं आम्ही पाहतो तो काय करत आला, कसा आला? मोठ्याने देवाचा महिमा वर्णी. धन्यवाद देवा. किती आनंद असेल बरं. अरे याला घरच्याने सोडलं, याला समाजाने सोडलं, याला लोकांनी वाळीत टाकून दिलं, कारण त्यांना वेगळे राहावं लागायचं त्यांना. आणि अशा समयामध्ये देवाने त्याच्या जीवनात जो चमत्कार केला ना, अरे कुष्ठरोग जागीच बरा झाला, तो ओरडतच आला. बाकीच्या गोष्टीमध्ये ओरडण्यापेक्षा जो चमत्कार प्रभूने आमच्यासाठी केला ती ओरड जगाला करून सांगा, आमचा प्रभू जिवंत आहे. हालेलुया. ती खरी साक्ष आहे नाही का? ती खरी साक्ष नाही का? 2003ला प्रभूने मला आरोग्य दिलं. 22 वर्ष मी ओरडून सांगतो तो जिवंत आहे. हालेलुया. तुम्ही विश्वास ठेवा. हालेलुया. जर मला त्याने आरोग्य दिलं, तो मला तो आरोग्य देण्यासाठी समर्थ आहे. मी त्याचं ऋण, त्याचे उपकार विसरलो नाही. किती वर्ष? आणि तेवढंच सांगतोय, विश्वास ठेवा त्याच्यावर. लोकांना संकटात त्रासलेले, निराशामध्ये असलेले त्यांना आशा द्यायचं काम करतो. कोणाच्या नावाने? येशूच्या नावाने. मंडळीला काय काम दिले त्याने? तेच काम दिले. म्हणून तेच काम आम्ही करू. मोठ्याने ओरडत आला. अनेक लोकांना दगडात होण्याचा एवढा अभिमान आहे. आम्हाला आमच्या ख्रिस्ताचा किती अभिमान असायला पाहिजे. कोणी घोड्याची, कोणी, परंतु आम्ही नको का अभिमान पाहिजे आम्हाला की आम्हाला जिवंत देव भेटला. हालेलुया. आणि तो आम्ही गर्वाने सांगावा. कोणाच्या? स्वतःच्या नव्हे, वधस्तंभाच्या अभिमानाने. हालेलुया. खूप महत्वाची गोष्ट. कारण प्रभू म्हणतो, जिथं जिथं तुम्ही वधस्तंभ उंच कराल तिथं तिथं मी अनेकांना आपल्याकडे आकर्षून घेईन. किती महत्वाची गोष्ट आहे. मग वधस्तंभ उंच करायचं कोणाचं काम आहे? हा, मोशेने अरण्यात सर्प उंच केला आणि जेवढ्यांचं लक्ष त्याच्याकडे जायचं, बरोबर आहे का नाही? त्या धर्तीवर प्रभू म्हणतो वधस्तंभ उंच करा, मी सर्वांना आपल्याकडे काय करीन? आकर्षून घेईन. या दिवसामध्ये ख्रिस्त काय करतो हे सांगा. ख्रिस्त आरोग्य देतो.
ख्रिस्त शांती देतो. जगात शांती आहे का? लोकांना शांतीची गरज आहे, बरोबर आहे ना? लोकांना सुटकाऱ्याची गरज आहे, लोकांना तारणाची, उद्धाराची गरज आहे. हे सगळं फक्त कोण देऊ शकतो? येशू. म्हणून येशू महत्वाचा आहे हे लोकांना सांगा, खूप महत्वाची गोष्ट आहे. तो ओरडत आला आणि पुढं म्हटलंय, येशूचे आभार मानून त्याच्या चरणावर पालथा पडला. कोणाचे आभार मानले? दररोज देवाची उपकार स्तुती करा. कधी? दररोज. चांगल्या गोष्टीबद्दलच नव्हे, सर्व गोष्टीबद्दल, बरोबर ना? मी नेहमी प्रभूला धन्यवाद देतो. आताही मागं मी होतो, मी प्रभूला धन्यवाद दिला सर्व गोष्टीबद्दल. गरजेचं नाही का? हे माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर. हे माझ्या सर्व अंतर्यामा परमेश्वराचा धन्यवाद कर. त्याला लाज नाही वाटली. ख्रिस्ताची लाज वाटली का? ओरडत आला तो मोठ्याने. तो म्हटला का लोक हसतील माझ्यावर? नाही म्हटला. तो त्याच आवेशाने आला, आरडत ओरडत देवाचा महिमा वर्णित आला आणि पुढं म्हटलं, येशूचे आभार मानून त्याच्या चरणावर पालथा पडला. दोन गोष्टी आहेत. आभार मानणे हे स्तुतिस्तवनाचं दर्शक आहे. कशाचं? आमच्या जीवनामध्ये नेहमी स्तुतिस्तवन असावं. जवळजवळ 150 स्तोत्रामध्ये देवाचं गुणवर्णन केलेले आहे, त्याचे महत्कृत्याचं वर्णन केलं आहे, त्याच्या चांगुलपणाचं वर्णन केलेलं आहे, त्याच्या निर्मितीचं वर्णन केलेलं आहे. अनेक गोष्टीचं वर्णन आम्हाला कशामध्ये आढळेल? स्तोत्रामध्ये. आम्ही त्याचं वाचन करावं आणि देवाचा महिमा वर्णावा. गरजेचं नाही का? आमच्या मुखात नेहमी त्याचं स्तुतिस्तवन असावं, नेहमी असावं. ते आम्हाला आशीर्वादाकडे घेऊन जातं. पुढच्या वचनामध्ये म्हटलंय, तो त्याच्या पायावर काय झाला? पालथा पडला. डोळ्यात काय असतील? असतील. हालेलुया. का? कारण जो कोणातच बसण्यास पात्र नव्हता, देवाने त्याला सन्मान मिळवून दिला.
हालेलुया.
तो आम्हाला राखेच्या ऐवजी शिरोभूषण देणारा परमेश्वर. बरोबर आहे? राखेच्या ऐवजी शिरोभूषण देणारा परमेश्वर आहे. त्या राहाब वेश्येला असं कधीच वाटलं नसेल की मला कधी सन्मान प्राप्त होईल, परंतु त्या वेश्येचं जीवन त्याने बदललं आणि त्याला काय प्राप्त झाला? सन्मान प्राप्त झाला. तो जक्कय लोकांपासून पळत झाडावर चढला, परंतु ज्यावेळेस प्रभू म्हटला जक्कायच्या घरी मला जायचं आहे, त्यावेळेस सगळे लोक त्या जक्कायच्या नावाने किती हे जावत असतील, ते म्हणजे जक्कायाकडे प्रभू गेला, स्वतः होऊन म्हटलं आज मला तुझ्या घरी उतरायचे आहे. बरोबर आहे ना? म्हणून तो आम्हाला सन्मान देणारा परमेश्वर आहे. बरोबर आहे का नाही? तो खादाड मद्यपी यांच्याबरोबर राहिला, कोणाला त्याने तुच्छ मानलं का? नाही. आणि त्यांचं जीवन ज्या वेळेस बदललं ना, त्यांना परमेश्वराने प्रकाशासमान चमकावलेला आहे. म्हणून ज्यावेळेस तो आमच्या जीवनात येतो, आज कदाचित आम्हाला सन्मान नसेल, परंतु ज्यावेळेस ख्रिस्तामध्ये आम्ही चालत राहतो ना, देव आम्हाला सन्मान आणि आशीर्वाद दिल्या वाचून राहणार हा कुष्ठरोगी कुठेही बसायची त्याची लायकी नव्हती. कोणी नातेवाईक त्याला जवळ करत नव्हते, गावातले लोक त्याला जवळ करत नव्हते, कोणीच जवळ करत नव्हते. अगोदर तो एका मर्यादेच्या बाहेर होता, परंतु ज्यावेळेस देवाने त्याला आरोग्य दिलं तो आता येशूच्या चरणाजवळ होता. हालेलुया. आणि जिथं वधस्तंभ आहे तिथं सर्व आशीर्वाद आहेत. म्हणून नेहमी आमचं लक्ष जगाकडे असता कामा नये, आमचं लक्ष नेहमी त्या वधस्तंभाकडे असावं. तो आम्हाला कधीही घालून देत नाही. त्या कुष्ठरोग्याला त्याने काय मिळवून दिला? सन्मान मिळवून दिला. घालून दिलं का? चरणाजवळ पाय पालथा पडलाय म्हणजे तो त्याचं स्तुतीस्तवन करू लागला. या दिवसामध्ये आपल्या जीवनाद्वारे देवाचं स्तुतीस्तवन करा, नक्कीच देव आपलं जीवन त्या ठिकाणी आशीर्वादित करणार आहे. 17 वचनामध्ये म्हटलंय, हा तर कोण होता तो? शंभरोनी. शंभरोनी लोकांना कसं म्हणायचे? वेगळे म्हणायचे. एवढा सन्मान होता का त्यांना? नव्हता ना. शंभरोनी आणि यहुदी यांच्यात फरक काय बरं? हा, यहुदी लोक शंभरोनी लोकांना तुच्छ मानायचे. ते स्वतःला एवढं ग्रेट समजायचे ना, ते म्हणायचे आमच्याच नाकात मोती. बाकीच्यांना किंमत देत होते का? नाही. आणि बघा, यहुद्यामध्ये प्रभूने अद्भुते केली, चिन्हे केली, त्यांना समजलं का चमत्कार हो? हा, एवढे चमत्कार केले प्रभूने, त्यांनी अजून जिवंत देवाला तरी ओळखलं का? येशूला ओळखलं का त्यांना? का नाही ओळखलं बरं? घमेंड माणसाला देवाला ओळखू देत नाही, बरोबर आहे ना? कुठल्या गोष्टीची घमेंड माणसाला देवाला ओळखू देते का? नाही देत. आणि म्हणून आज आम्ही पाहतो यहुदी लोकांचा हाच ॲटिट्यूड त्यांना नडला आणि मूठभर राहिलेत. किती राहिले? त्याच्या पाठीमागून दोन अब्राहमिक रिलिजन बाहेर पडल्या, त्यापैकी एक इस्लामिक आणि दुसरं ख्रिश्चन. आज ख्रिस्ती लोक जगाभरामध्ये किती आहेत बरं? सर्वाधिक. काय शब्द आला? किती आहेत सर्वाधिक? कोणते लोक आहेत? ख्रिस्ती लोक आहेत. यहुदी लोक सर्वाधिक आहेत का? नाही, कारण त्यांनी वेगळं पण ठेवलं आपल्यामध्ये. अरे जर तो राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू असताना त्याने वेगळं पण ठेवलं का? तो खादाड मद्यप्यांच्या घरी जायचा, यांना आवडायचं का ते? नव्हतं आवडत. ते वेगळे राहायचे, त्यांना वेगळे असणं, वेगळं उठणं, वेगळं बसणं, बरोबर आहे ना? चालेल का?
नाही चालणार. लोक कनेक्ट होतात का? नाही होत. महत्वाची गोष्ट. आणि म्हणून इथं हा शंभरोनी होता, परंतु त्याच्या जीवनामध्ये त्याला त्या चमत्काराची किती मोठी जाणीव आहे. मोठ्याने देवाचं गौरव करीत आला. बरोबर आहे ना? प्रभूचे त्याने काय मानले? आभार मानले. त्याच्या पायावर कसा पडला? पालथा पडला. जा काय म्हणून आम्ही त्याला ओळखावं. महत्वाची गोष्ट. तिथं प्रभू पुढं म्हणतो, या परक्या वाचून देवाचे गौरव करावयास परत आलेले असे कोणी आढळले नाही काय? गेले भाऊ ते. बरोबर आहे ना? कुणी आलं का? नाही आलं. मागच्या काळामध्ये ती जादूटोणा शिकायला गेली महाराणी, बरोबर आहे ना? एवढं प्रभूने तिच्या जीवनात केलं, तिला आहे का काही घेणं देणं? परंतु वचनामध्ये म्हटलंय, आज जरी मुक्त झाली उद्या तो वाटच पाहू नये, तू फक्त संधी दे, मग मागच्यापेक्षा पुढचे हाल भयानक आहे. म्हणून ज्यावेळेस ज्याच्यातून दुष्ट आत्मे निघून जातात ते जागा साफसूफ केली ना, तिथं पवित्र आत्म्याला किंवा देवाला आतमध्ये आणून ठेवावं, तरच काय होईल, ते साफ राहील. नाही तर मग तो म्हणतो नाही नाही मला एकट्याला बघून दादागिरी केली ना, 7 जण चला रे आता बघू हिच्याकडे. मग पहिल्यापेक्षा दुर्दशा काय होती, भयानक होऊन जाते. म्हणून आमच्या जीवनामध्ये आम्ही या गोष्टी ओळखणं गरजेचं आहे प्रियांनो. पुढं देवाचं वचन प्रभूने इथं म्हटलंय की या परक्या वाचून देवाचे गौरव करावायला असे कोणीच आढळले नाहीत काय? मग याच्यामध्ये काय सगळे शंभरोनीच होते का कुष्ठरोगी? यहुदी असतील ना, आलेत का ते? इथं काय नियम येतो माहितीये का? ज्याच्या जेवढ्या मोठ्या पापांची क्षमा होते ना, तो तेवढं अधिक प्रेम देवावर करतो. समजतं का? मग प्रेषित पौल म्हणतो सगळ्यात मोठा पापी कोण आहे? मी आहे. मग त्याचं प्रेम एवढं होतं, छळ झाला, त्रास झाला, आणि तो म्हणतो देवाच्या प्रेमापासून मला कोण वेगळं करेल? आमचं सर्वाधिक प्रेम कोणावर असावं? त्या जिवंत देवावर असावं. ते इथं अपेक्षित आहे. यहुदी आले नाही, हा शंभरोनी होता, हा आला कारण हृदयापासून प्रभूवर काय करत होता? प्रेम करत होता. आम्हीही महत्वाची गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो. प्रभू काय म्हणाला होता त्या 10 जणांना जाऊन? आता मुख्य याजक कोण आहे? युगानुयुगीचा, जो मलकीसदेकाच्या संप्रदायाप्रमाणे युगानुयुगीचा याजक आहे.